36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत धर्मनाथ अपार्टमेंटसमोर सम्राट चौक, भीमनगर येथे फिर्यादी मयूर विजय रोहम हे थांबले असताना पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून आलेले विजय बहेनवाल उर्फ चंगा, राहुल उज्जैनवाल, गणेश सोनवणे आणि इतर जणांनी फिर्यादी यांना पकडून मागील भांडणाची कुरापत काढून मयूर बेद आणि रोहित महाले यांच्याविषयी विचारपूस करू लागल्यामुळे फिर्यादी यांना हाताच्या बुक्क्याने पोटात आणि छातीस मारले. तसेच हातातील धारदार चॉपरने जीव घेण्याच्या उद्देशाने वार केले. म्हणून फिर्यादी मयूर विजय रोहम यांच्या फिर्यादीवरून उपनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असल्यामुळे गुन्हा दाखल झालाय. तेव्हापासून हे आरोपी फरार झालेत. या गुन्ह्यातील आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्यामुळे त्यांचा शोध घेण्याकरिता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केलं असता त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकानं गुन्ह्यातील सर्व आरोपितांचा तांत्रिक आणि मानवी कौशल्य वापरून आरोपितांबाबत माहिती काढली की आरोपी विजय बहेनवाल उर्फ छंगा, राहुल उज्जैनवाल, गणेश सोनवणे आणि इतर आरोपी हे आपले अस्तित्व लपवून राजस्थान राज्य, हरियाणा आणि दिल्ली येथे पळून गेले होते. त्यानुसार सदरची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते आणि पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, डी.के. पवार, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत असे दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य राजस्थान, हरियाणा आणि दिल्ली येथे रवाना झाले होते. आरोपितांचा शोध घेत असताना दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी आरोपी हे राजस्थान, हरियाणा येथून दिल्ली येथील हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशन येथे असल्याची माहिती मिळाल्यामुळे गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी आणि अंमलदार यांनी दिल्ली येथील हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशन परिसरामध्ये शोध घेतला असता आरोपी हे रेल्वे स्टेशनच्या बाहेर लोकांच्या गर्दीमध्ये दिसून आल्यामुळे संशयित आरोपी राहुल अजय उज्जैनवाल, प्रदीप उर्फ गणेश विठ्ठल काळे, गणेश उर्फ गौरव सुनील सोनवणे हे लोकांच्या गर्दीमधून पळून जाऊ नये म्हणून गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी आणि अंमलदार यांनी योग्य ते नियोजन करून सापळा रचून शिताफीनं आरोपितांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपितांना दिल्ली येथून नाशिक येथे आणून पुढील तपासासाठी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, डॉक्टर सीताराम कोल्हे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, डी.के. पवार, राजेश सावकार, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, गणेश नागरे, नितीन गौतम, निवृत्ती माळी, महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे.
दिनांक 16/2/2024 रोजी उपनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये टोळी प्रमुख राहुल बेनवाल व त्याचे साथीदार 4 ते 5 जण यांनी फिर्यादी मयूर विजय रोहन याच्यावर धारदार हत्याराने जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार गुन्हा नंबर रजिस्टर 56/24 IPC कलम 307 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचे गुन्हेगार हे रेकॉर्डवरील सराईत असल्याने व यापूर्वी त्यांच्यावर मोक्यासारख्या गुन्ह्याची कारवाई झाली असल्याने यांना पकडणं अत्यावश्यक होते. त्यामुळे पोलीस आयुक्त श्री मान्य संदीप कर्णिक सर यांनी आम्हाला गुंडा विरोधी पथक यांना विशेष करून सांगितलं की हे आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे. त्यानुसार आम्ही माननीय DCP Prashant Bachhav sir यांचे मार्गदर्शनाखाली व माननीय ACP Shri Sitaram Kolhe sir यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याशी वेळोवेळी आरोपिताबाबत माहिती देऊन सदर आरोपी हे गुन्हा केल्यापासून आपले अस्तित्व लपवून राज्य राजस्थान, हरियाणा, दिल्ली या ठिकाणी पळाले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही माननीय CP sir व मान्य क्राईम DCP sir यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाप्रमाणे तात्काळ गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार पोलीस हवालदार सूर्यवंशी, पोलीस हवालदार DK Pawar, police Naik Pradeep Thackeray, Akshay Gangurde आणि भागवत यांच्यासह गेलो. आरोपीच्या मागोमाग आम्ही राज्य राजस्थान, ते जिथं राहिले त्या ठिकाणी किंवा हरियाणा या ठिकाणी गेलो असता आरोपी हे दिल्ली येथे ही पळून जाण्याच्या तयारीत होते. दिल्ली येथील हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशनच्या बाहेर मोठ्या गर्दी ठिकाणी ते आम्हाला दिसून आल्याने आमच्या अंमलदाराबरोबर आम्ही नियोजन करून सापळा रचून सर्व आरोपींना एकदम शिताफीने ताब्यात घेतले, जे की ते एवढ्या गर्दीमधून पळून जाण्याची बी शक्यता होती किंवा काय करू शक्यता होती. तरी सदर आरोपी त्यांना ताब्यात घेऊन मान्य वरिष्ठांना माहिती देऊन स्थानिक पोलीस स्टेशन दिल्लीतले सनलाईट पोलीस ठाणे येथे त्यांचं रेकॉर्ड बनवून आम्ही नाशिक येथे आणून पुढील कारवाई आम्ही त्यांना उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. तर सदरचे आरोपी रेकॉर्डचे आरोपी जर असे गुन्हा करून पळून जात असले आणि मान्य पोलीस आयुक्त सर यांचे आम्हाला सक्त आदेश आहेत की सदरच्या आरोपींनी नाशिकमध्ये कोणताही गुन्हा करता कामा नये व त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केलीच पाहिजे. आणि ते जर पोलिसांना चकमा देऊन किंवा पोलिसापासून पळत असले तर असे गुन्हेगारांना अजिबातही त्यांना माफ करता कामा नये. त्यांना जिथं असतील तिथं जी सुविधा आम्हाला सरांनी सांगितलं, जी सुविधा तुम्हाला पाहिजे ती घ्या, पर आरोपी तात्काळ अटक झाली पाहिजे. कोणताही आरोपी हा पोलिसापासून लांब जाता कामा नये किंवा त्यांनी गुन्हा करून पळून जाता ते गुन्हा केलाच नाही पाहिजे, अशी आम्हाला सूचना आहे. त्याप्रमाणे आम्ही हद्दीत कारवाई करत आहोत. सदरचे आरोपी पकडण्याकामी मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, मान्य DCP Shri Prashant Bachhav sir, मान्य ACP Kolhe sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गुंडाविरोधी पथकातील अंमलदार गुंजाळ, DK Pawar, Savkar, Suryavanshi दादा, आडके, पोलीस नाईक ठाकरे, गांगुर्डे, भागवत, माळी, गौतम अशांनी केले आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.